जागरण करून प्रवास करतो, झोप पुरेशी होत नाही, तर त्याच्या अनुषंगानं आणखीन ते जे पित्त आहे शरीरातलं पाचक पित्त ते बिघडतं आणि त्याच्या पुढे जाऊन आतमध्ये आतड्यांची जी त्वचा असते ती एकदम नाजूक असते, त्या ठिकाणी जखमा तयार होतात आणि त्याच्यामध्ये अन्नाचे कण गेले की ते अन्न पचवण्यासाठी शरीर पुन्हा पित्त उत्पन्न करतं त्या ठिकाणी आणि त्याच्यामधून जखमांचं स्वरूप वाढत जातं.
बरोबर. वाढत.
मग आपण मागच्या एक सात आठ महिन्यामध्ये जे काय आपली ट्रीटमेंट चालली त्याच्यामध्ये आपण तुम्हाला ते व्रण कसे, जखमा कशा भरून येतील ह्या दृष्टिकोनातून ट्रीटमेंट दिली आणि पित्त जे तयार होईल ते पित्त चांगल्या दर्जाचं, तुमच्या शरीराला पोषक, तुमच्या प्रकृतीला अनुकूल असं जेव्हा पित्त तयार होईल त्यावेळेस तुमची जी पचन संस्था व्यवस्थित काम करते.
हो. दिली. हा.
आणि तुम्ही आता मागच्या सात आठ महिन्यात नोटीस केली असेल तर तुम्हाला बरं वाटलं.
हो, बरोबर.
काय काय फरक वाटला तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये म्हणलं तर?
मला फरक म्हणजे सर सांगायचं तर मला जे मला सारखं असं वाटायचं की मला आता जाय जावं लागेल, तर ते माझं अगदी स्टॉप झालेलं आहे.
हा, म्हणजे प्रवास करताना तुम्हाला कॉन्फिडन्स नव्हता की मध्ये मला आता टॉयलेटला येते की काय म्हणून घरातून निघतानाच पैसे तुम्ही नका जाऊ का नको असं, तर ते आता कम्प्लिटली बंद करू.
हा हा हा. हो हो हो. हा, ते कम्प्लिटली बंद झालेलं आहे.
You can travel with confidence.
हा, Confidence. माझा ऍसिडिटी जे जळजळ व्हायची ती कमी झालेली आहे.
गुड.
आणि अं, म्हणजे आता माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे की मला या औषधाने मला खूप चांगलं रिझल्ट मिळालेला आहे.
चांगला रिलीफ होतो. फक्त पथ्य पाळायला लागतात हे एक
पथ्य आहे, पथ्य तर मी आता वर्षभर पाळत.
नाही, ठीक आहे, पण हरकत नाही. पथ्य हा आपल्या जीवनाचा थोडासा अविभाज्य भाग आहे आपल्या ट्रीटमेंटचा माझ्या तरी, पण ते तुमच्या भल्यासाठी आहे.
हो, बरोबर.
म्हणजे ते काय तुम्हाला पेशंटला मला त्रास द्यायचा आहे म्हणून किंवा काहीतरी आपलं महत्व वाढवायचं म्हणून असं नाहीये.
हा, नाही नाही, बरोबर.
कारण तुमच्या शरीरामध्ये जे चेंजेस झालेले आहेत, निसर्गाने जे तुम्हाला दिलेलं आहे आणि आपल्या चुकांमुळे जे त्याच्यामध्ये बिघाड झालेला आहे त्याला जर दुरुस्त करायचं असेल तर निसर्गाने जे दिलेलं आहे ते व्यवस्थित पद्धतीने आपल्या शरीरामध्ये लागू झालं पाहिजे.
हो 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 हो.
तेव्हा.